बरं का, शाळेतल्या मुलांचीच गोष्ट आहे हम्म, आणि शाळेतलीच गोष्ट आहे आणि चौथीच्या वर्गाची गोष्ट आहे बरं का. कोण कोण चौथीची मुलं? अरे बापरे. हम्म, ठीक आहे. आधी चौथीच्या वर्गाची गोष्ट वाचूया, मग बाकीच्यांसाठी पुन्हा एक गोष्ट वाचूया. चालेल. चौथीचा वर्ग, बाई वर्गात आली तेव्हा मुलं खिडकीतनं कुठे बघत होती? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर. हो की नाही? बाई आल्या तरी मुलांचं लक्ष नव्हतं. मयुरी ओरडली, अरे येड्यानो, या की जागेवर, बाई आले. हे ऐकताच सगळी पोरं गडबडली आणि पटापट आपापल्या जागेवर जाऊन बसली. एकदम तर दुसऱ्यांच्याच जागेवर जाऊन बसली. तिथं पुन्हा काय झालं असेल जागेवर, एकमेकांच्या जागेवर बसलं, काय करता तुम्ही? डायरेक्ट मारता? आई शपथ. मग ओरडता ना, भांडण करता ना? हम्म, तसं त्यांच्यात पण भांडण झालं. अरे गोंधळ कशासाठी करताय? अहो बाई, बाहेर बघा की आभाळ कसं भरून आलंय, काळं कुट्ट झालंय मस्त. जोया ओरडली. बाई हसले. जोयाची बोलायची स्टाईलच एकदम वेगळी होती, हसत यायचं ती बोलली. आभाळ भरून आलं होतं आणि सगळीकडे दिवसाच अंधार झाला होता. हम्म, पावसाला कधी पण सुरुवात होईल असं वाटत होतं. पाऊस येतोय आता, बघा कसा अंधार पडलाय. गंभीर होऊन रोहित म्हणाला, दिसला आम्हाला, आता तुझा उजेड पाड. मयुरी ओरडली. पोरं मोठ्यानं हसली, बाई पण हसल्या. रोहित डोळे भोपळ्या एवढे करून तिच्याकडे बघत म्हणाला. भोपळ्या एवढे म्हणजे काय केले असेल रे? मोठे मोठे डोळे केले ना, राग आला ना त्याला, ते असं बोलली त्याला, तुझा उजेड पाड वगैरे असं म्हणली त्याला. हम्म, इतक्यात पावसाला सुरुवात झाली. खिडकी आणि दारातून पाणी आत येऊ लागलं. मुलांनी पटापट खिडकी आणि दरवाजे लावून घेतले. वर्गातला अंधार अजूनच दाट झाला, कारण दारं खिडक्या पण बंद केल्या ना, पाऊस आत येतोय म्हणून, म्हणून अजूनच अंधार झाला वर्गामध्ये. बाई, असा एक जादूचा दरवाजा असायला पाहिजे होता, लावून घेतला तरी उजेड आत येईल आणि पाऊस आत येणार, असा दरवाजा पाहिजे. हम्म, धीरज त्याच्या स्टाईलने बोलू लागला. बाकी सगळेजण कान देऊन ऐकत होते. कान देऊन म्हणजे असं हातातला कान द्यायचं असतं काढून नाही ना, कान देऊन म्हणजे काय असेल? लक्ष देऊन ऐकत होता, बरोबर. बाकी सगळे कान देऊन ऐकत होते. खरंच काय भारी आयडिया आहे, असला एक जादूचा दरवाजा असला असता तर. सगळ्यांचं ह्याच्यावर एकमत झालं. होय होय, चोर आल्यावर कुठून पळशील मग? हा, मयुरी पुन्हा हसत लागली. सगळी पोरं पुन्हा हसत हसली. बरोबर. काय रे, असतात का जादुई दरवाजे? पाहिले तुम्ही असे दरवाजे, जादुई दरवाजे?
नाही.
बाईंनी विचारलं. पोरं थोडी शांत झाली. आपसात कुजबुज फुसफुसत. बाई, असतो की मित्रमैत्रिणींचा. मध्ये शांत बसणारी रेणुका बोल, काय मित्रांचा मैत्रिणींचा असा जादुई दरवाजा असतो? हो, आपण कधी रडतो, कधी चिडतो, कधी रुसतो, मग आपले मित्र आपल्याला हसवतात, लागलं तर आपली काळजी घेतात. बाई, मित्र म्हणजे जादूचा दरवाजाच असतो की. कोणाला म्हणले त्याने जादूचा दरवाजा? मित्र मैत्रिणी. होतं का तुमच्यात असं कधी? तुमचे मित्र तुम्हाला मदत करतात, कधी जरी रडलं तर हसवतात, हो की नाही? तुम्हाला शांत करतात, बरोबर? हम्म? बाई विचारात पडल्या. पोरांनी पण माना हलवल्या. बाई, पुस्तक पण असतं की जादूचा दरवाजा. बाईंनी कौतुकाने पाहिलं. हे मात्र कोण बोललं? तृप्ती बोलली. छोटीशी हळू आवाजात बोलणारी. मधल्या सुट्टीत सगळी पुस्तकं गुंडाळून हवे ते पुस्तक शोधणारी आणि कोपरा बस पकडून वाचत बसणारी ही तृप्ती. बाई, पुस्तक आपले मित्र असतात, त्यात काय काय जादू असते? वाचतानाच कळते की जादू. तृप्ती हळूच म्हणाली. बाईंना आणखी एक दरवाजा सापडला. पहिला दरवाजा कुठला? मित्र मैत्रिणी. आणि तो दुसरा दरवाजा कुठला सापडला? पुस्तक. अर्णव उठून उभा राहिला. थोडं हळू हलून हलून बोलू लागला. बाई, अभ्यास पण. पोरं भयंकर मोठ्याने हसायला लागले. अभ्यास? अभ्यास जादू असते होय रे? हे पण आपलं मयुरीला फारच मोठा प्रश्न वाटला. मयुरी कुठंच बोलत वाचतही नव्हती आणि अभ्यास फक्त बोलत होती. बाहेर असती नाही तर तिने अर्णवच्या पाठीत चांगला जोराचा धपाटा घातला असता. अभ्यास असतो होय रे जादूचा दरवाजा, वेडाचा. मग बाईने मात्र अर्णवला विचारलं, कसा रे अभ्यास जादूचा दरवाजा? बघा, आपण अभ्यास करतो, मोठे होतो, मग नोकरी लागते, आपण सुखी होतो, आहे की नाही जादूचा दरवाजा?
हम्म, हो का, बरं. बाई हसले. खरंय, अभ्यास पण जादूचा दरवाजा. अगदी खरं. बाई, आपले आई बाबा पण जादूचा दरवाजा असतात. कसं सांगा बरं, तुम्हाला कसं वाटतं, असं कोण म्हटलं असेल आणि कसं का कशावरून वाटलं असेल? एक रेवा नावाची मुलगी म्हणली बरं का, की आई बाबा पण जादूचा दरवाजा. आता आधी कोण? आधी मित्र मैत्रीण, मग पुस्तक, तिसरं, चौथं. आता तुम्ही सांगा बरं, आई बाबा कसे असतील? जसं त्यांनी सांगितलं की अभ्यास पण असतो, मित्र मित्र मैत्रिणी पण असतात, ते आपल्याला हसवतात. पुस्तक वाचलं की पुस्तक पण आपलं मित्र होऊ शकतं, पुस्तक गोष्टी वाचल्या की आपल्याला छान वाटतं. मग तुझे आई बाबा कसे असतील?
अभ्यास घेतात.
आपला अभ्यास घेतात आई बाबा, ओके. आपले लाड पण करतात, हसवतात, बरं.
आपल्याला हसवतात. आपण आजारी पडल्यावर काळजी घेतात.
आपली काळजी घेतात, अच्छा,
आपल्याला शिकवितात, छान छान शिकवितात.
छान शिकवतात आपल्याला, बरोबर. बघा हा, आता याच्यातला मुलगा काय सांगते बरोबर, तुम्ही सगळ्यांनी छान उत्तर दिली, एकदम बरोबर. हम्म. आई बाबा पण आपली काळजी घेतात, आपल्याला खुश ठेवतात. हम्म. बाईंना कौतुक वाटलं मुलांचं. अजून एखादा दरवाजा सांगा बरं, बाईंनी विचारलं. बाई आता तुम्ही सांगा. पोरं ओरडले. बाईंनी थोडा विचार केला. सांगा की बाई, तुम्ही पण सांगा ना एक दरवाजा. खूप सारे जादूचे दरवाजे आहेत माझे, बाई म्हणाली. किती? खूप खूप. तुम्ही सगळेजण आहात की आहात ना, तेवढे माझे जादूचे दरवाजे. म्हणजे तुम्ही सगळेजण आहात माझे जादूचे दरवाजे. तुमच्यामुळे जादू घडते, सगळा अंधार दूर जातो. कधी कधी खूप ताप देतात, पण तुमच्याशिवाय मला करमत नाही, बाई म्हणाली. बाई बोलता बोलता शांत झाली. पोरं पळतच आली आणि त्यांनी बाईच्या पायांना मिठीच मारली. बाई सगळ्यांच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या. बाहेर पाऊस पडून गेला होता. मुलांनी दरवाजा आणि खिडक्या उघडल्या. वर्ग उजेडाच्या जादूने भरून गेला आणि बाईच्या बाईंच्या डोळ्यातल्या पाण्यानं पण जादू चमकली.